अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यांची तपासणी झाली आहे आणि त्यामध्ये हा गैरप्रकार आढळलेला आहे. दोन हजार बावीस पासून जे अनुदान देण्यात आलं होतं साधारणतः चारशे ते सव्वा चारशे कोटी, त्यामध्ये हा अपहार केलेला आहे. इतर तालुक्यांची तपासणी सुरू आहे. पस्तीस तलाठी यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच पद्धतीनं नायब तहसीलदार आणि तहसीलदार यांचे खुलासे आलेले आहेत. ते खुलाशांचं अवलोकन करून त्या पद्धतीनं शासनाकडे तो प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. रिकव्हरीसुद्धा याच्यामध्ये सात कोटीच्या जवळपास रिकव्हरी झालेली आहे, ती शासन खाते जमा करण्यात आली आहे. आणि सध्या जो या वर्षीचं वितरण होतं चारशे बारा कोटी, त्यापैकी तीनशे पस्तीस कोटी खर्चून सत्तर कोटी देखील टार्गेट जे आहे ते शासनाला सरेंडर होतं. आपल्याकडे मागच्या वीकमध्ये समितीने अहवाल दिला होता. दहा तलाठी त्याच्यामध्ये निलंबित केले होते. काही तलाठी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचं म्हणणं मांडण्याकरिता वेळ मागितला होता आणि त्या अनुषंगाने ती तपासणी केल्यानंतर अतिरिक्त सात तलाठी आणि चार महसूल सहाय्यक क्लर्क यांना निलंबित करण्यात आले. अकरा असे कर्मचारी निलंबित करण्यात आले आणि पस्तीस तलाठी यांच्या विरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात आली. एकंदरीत समितीने जे काम केलं होतं त्याच्यामध्ये चाळीस कोटीची अपहाराची रक्कम निश्चित करण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने कारवाई केली.
आतापर्यंत कोणकोणत्या तालुक्यांचा अहवाल आपण तपासलेला आहे? कुठली सुनावणी बाकी आहे?
अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यांची तपासणी झाली आहे आणि त्यामध्ये हा गैरप्रकार आढळलेला आहे. दोन हजार बावीस पासून जे अनुदान देण्यात आलं होतं साधारणतः चारशे ते सव्वा चारशे कोटी, त्यामध्ये हा अपहार केलेला आहे. इतर तालुक्यांची तपासणी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये इतका गैरप्रकार आढळून येत नाही आहे. त्याचा समितीकडून आणखीन अहवाल येणं बाकी आहे.
सर, विभागीय चौकशी किती कर्मचाऱ्यांची सुरू आहे?
पस्तीस तलाठी यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच पद्धतीनं नायब तहसीलदार आणि तहसीलदार यांचे खुलासे आलेले आहेत. ते खुलाशांचं अवलोकन करून त्या पद्धतीनं शासनाकडे तो प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. नायब तहसीलदार आणि तहसीलदार याच्यासाठी शासनाकडे कारवाई होते, त्या पद्धतीनं तो प्रस्ताव त्यांच्याकडे देण्यात येतो.
म्हणजे फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भात सुद्धा आता चाचपणी सुरू असल्याचं कळतंय, या संदर्भात काय?
समितीने अंतिम अहवाल या दोन तालुक्यांच्या बाबतीत दिलेला आहे. इतर तालुक्यांची तपासणी सुरू आहे. त्याच पद्धतीनं आत्ता जे डिपार्टमेंटल एन्क्वायरी आणि निलंबन केलेलं आहे तर या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन रिकव्हरीसुद्धा याच्यामध्ये सात कोटीच्या जवळपास रिकव्हरी झालेली आहे, ती शासन खाते जमा करण्यात आली आहे. आणि सध्या जो या वर्षीचं वितरण होतं चारशे बारा कोटी, त्यापैकी तीनशे पस्तीस कोटी खर्चून सत्तर कोटी देखील टार्गेट जे आहे ते शासनाला सरेंडर होतं. एकंदरीत सगळ्या दोषारोपाचा विचार करून त्यामध्ये पुढे त्याच्याबाबत विचार करण्यात येईल.
अजून काही या प्रकरणामध्ये तलाठ्यांचं निलंबन होण्याची काही शक्यता आहे?
अ, ज्यांची विभागीय चौकशी अ, प्रस्तावित केलेली आहे अ, त्यामध्ये अ, ज्यांच्या खुलासामध्ये अत्यंत असमाधानकारक असेल किंवा जर काही आणखीन दुसऱ्या तालुक्यामध्ये काही असे तलाठी सापडले तर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
सर, अजून किती तालुक्याची चौकशी बाकी आहे?
सद्यस्थितीमध्ये तीन तालुक्यांचा प्रोग्रेस झालेला आहे. बाकी आपले उर्वरित सहा तालुके, एकूण आठ तालुक्यापैकी दोन हे पूर्ण झाले होते. अ, तीन तालुक्यांचा प्रोग्रेस झालेला आहे. लवकरच त्याचा अहवाल येईल, कारण तिकडे अशा पद्धतीचा गैरप्रकार आढळून अ, या प्रमाणामध्ये तसा दि-, दिसून येत नाहीये, त्यामुळे ती चौकशी लवकर होईल सहा तालुक्यांची.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार मंडळाले त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.